नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा जो व्हिडिओ आहे, कमी खर्चात डिकम्पोजर आपल्या शेतीत कोणत्याही पिकाला कसे द्यायचे, तर त्यासाठी मी साहित्य आणलेलं आहे. तर ते तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि कमी पैशात कसं आपलं डिकम्पोजर सोडता येईल याच्या बाबतीत आपल्याला माहिती देणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ चालू करूया. तर आपल्याकडे हे फवारणीची मशीन मिळते, हे बघू शकता तुम्ही. तर हे मशीन आपल्याला 300-350 रुपयामध्ये मिळून जाते आणि या मशीनचे खूप उपयोग आहेत. तर त्या उपयोगापैकी हा आपल्याला हा एक आपण शोधून काढलेला उपयोग आहे. तर डिकम्पोजर आपल्या ठिबकमधून स्प्रिंकलरसाठी कसं द्यायचं आहे त्यासाठी हे आपलं यंत्र तयार करणार आहोत आपण. तर हे मशीन मिळतं, याला एक पाईप येतो. हा हे मोटर या ठिकाणाहून या ठिकाणापर्यंत हे दोन याला जॉईंट आहेत. तर हे रबर आपल्याला त्याच दुकानामध्ये मिळून जातं, टाकीमध्ये अटॅच होतं फवारणीच्या. तर हे मशीन आपण सेपरेट विकत घेतलेली आहे 350 रुपयामध्ये. थोडेफार 50-50 रुपये कमी जास्त होऊ शकतात मार्केटनुसार. आणि हे 10 रुपयाचं विकत घेतलेलं आहे आणि 10 रुपयाच्या क्लिपा विकत घेतलेल्या आहेत. म्हणजे 20 रुपये हे, 350 रुपये हे आणि 20 रुपयाचं हे सामान झालेलं आहे. असं टोटल 400 रुपयाचा खर्च याला आलेला आहे. आणि याला दोन वायरी पण आहेत. तर हे मशीन सगळ्याच्या ओळखीचं नक्की आहे. तर हे आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला बॅटरी हवी आहे. आता बॅटरी आपण ज्या पंपामध्ये 4-5 पंप चालते आणि ते बंद होते, ते बॅटरी पण आपण घेऊ शकतो या पद्धतीनं, कारण की आपल्याला इतका वेळमध्ये ते डिकम्पोजर आपल्या शेतामध्ये जातं. तर याच्यामध्ये मी जुन्या पंपाची बॅटरी घेतलेली आहे, याच्यावरती 5 पंप आपले चालतात, तर मी ते काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक चाडी आहे 20 रुपयाला, जे की आपण जे बनवणार त्याच्यामध्ये कचरा जाणार नाही याच्यासाठी हे चाडी आहे. त्या पंपालाच हे मिळतं 20 रुपयाला. एक टेपचं बंडल घेतलेलं आहे आणि दोन आपण ठिबकची प्लेन नळी वापर केलेली आहे जाडवाली, हे बघू शकता तुम्ही. हे आपल्याला अडीच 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 फुटाचे दोन आपण हे घेतलेले आहेत ठिबकचे जाडवाले. आणि याला कुठेही ड्रिपर नाही आहे, प्लेन नळी आहे ही. आणि याची फिटिंग कशी करणार आहोत आपण तर बघूया आता. ही मोटर आहे, या पद्धतीनं आपण 2 पीस कट करून घ्यायचे आहेत. आणि हे बघू शकता याच्यामध्ये हे थोडं आपण असं दाबल्यानंतर ह्याच्यामध्ये हे पूर्ण असं फिट बसवून घ्यायचं आहे. हा झाला आपला इनलेटसाठी जो आपण टाकीमध्ये टाकणार आहोत. आणि याला आपण असं टेपिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर घेणार नाही मशीन.
व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला कमी स्वस्तामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या मजुरी खर्चात आणि उत्पन्न कसं वाढवायचं त्या बाबतीत आपण व्हिडिओ बनवत असतो. या पद्धतीनं आपण टेप लावून घेतलेला आहे, हे बघू शकता. आता हे आउटलेट आपलं झालेलं आहे. तर आपल्याला याला एक जाडी लावून घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये कचरा जाणार नाही. ते या प्रकारे असे आपण बसून 16 mmचा ड्रिपचा वापर केलेला आहे आपण. 16 mm नळीचा वापर केलेला आहे ड्रिपचा. तर ते आपल्या याच्यासाठी बरोबर बसतं, त्याच्यासाठी आपण ते घेतलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, परफेक्ट झालेलं आहे. आता आपलं हे जे मशीन आहे याला या बाजूने आपलं 16 mmची नळी लागणार कशी, तर त्याच्यासाठी आपण या पाईप, हे जे पाईप आहे याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा दोन उपयोग होणार आहे. एक, आपल्याला नेटवरती पाणी द्यायचं असतं ठिबकने, ठिबकच्या नळीमध्ये शेडवरती, रेशम शेडवरती, तर ते आपण याच्यामधून देऊ शकतो आणि चांगल्या रीतीनं काम करते. आणि या मशीनचा उपयोग झाला तर मी या मशीनला 24 दिवसापर्यंत कंटिन्यू चालू करून याची टेस्टिंग घेतलेली आहे. मशीन खराब होत नाही सहजासहजी. 24 दिवसापर्यंत ही 24 तास मशीन चालू होती. मी याला माझं मत होतं की याचा वापर आपण कितीपर्यंत करू शकतो, की हे मशीन किती वापरानुसार जडू शकते. तर हे 24 दिवस 24 तास हे मशीन चालू होती. याला मी बॅटरी लावलेलं होतं, सोलर लावलेलं होतं आणि प्लस इलेक्ट्रिकचा जो अडॅप्टर येते ना 12 व्होल्टचं, ते पण लावलेलं होतं. म्हणजे जेणेकरून दिवसा सोलरवर चालत होती आणि रात्री लाईटवर चालत होती आणि लाईन गेली तर बॅटरीवर चालत होती. अशी कंटिन्युअसली मी याला 24 तास चालवलेलं होतं. तर या मशीनचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आता तुम्ही हे बघू शकता, हे थोडं गरम केलं तर याच्यामध्ये हे याला थ्रेड असतात, ते हे असं घुमत घुमत आपल्याला हे बघू शकता तुम्ही, परफेक्ट बसलेलं आहे. आणि याचा एक चांगला भाग असा आहे मशीनचा, आता आपण पंपामध्ये तरी याला पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपल्याला रेग्युलेटर लावायचं असतं, तर हे आपण लक्ष देऊन करावं लागतं. पण या ठिकाणी साध्यात साधा शेतकरी पण हे जोडणी करू शकतो. एक बॅटरी घ्यायची आहे या पद्धतीनं आणि याला निगेटिव्ह साईडला हा लाल वायर लावला आणि पॉझिटिव्ह साईडला हिरवा वायर लावला तरी हे चालू होतं, हे बघू शकता.
आणि पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह निगेटिव्ह लावलं तरीच हे मशीन चालू होतं आहे. तर तुम्ही म्हणणार की पॉझिटिव्ह निगेटिव्ह लावला तर काही परिणाम होतो काय? याच्यामध्ये पंपामध्ये फक्त रेग्युलेटरमुळेच हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह लावावं लागतात, नाहीतर या मशीनला कोणत्याही साईडला कोणताही आपण वायर लावला तर हे पाणी फेकतं. मी हे चेक केलेलं आहे, या पद्धतीनं ते काम करते. तर याच्यात जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही आहे शेतकऱ्याला की पॉझिटिव्ह निगेटिव्ह कोणत्याही साईडला लावलं तर बघू शकता पाणी फेकते, मी चेक केलेलं आहे. तर आता आपण व्हिडिओ पाहणार आहोत आपल्या डिकम्पोजर ठिबकमध्ये कसं सोडणार आहोत, तर ते त्याची माहिती घेणार आहोत. तर चला तर मग आपल्या डिकम्पोजरच्या आपण हा सेटअप लावूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रीपमधून डिकम्पोजर द्यायचं असलं तर सर्वप्रथम आपल्याला हे जे शेत आहे या पद्धतीनं ओलं करून घ्यावं लागेल. 2 ते 3 फूट याचा ओलावा झाल्यानंतरच हे द्यायचं असतं. एकदम ताण पडलेल्या शेतीमध्ये हे द्यायचं नसतं. पहिले थोडं ओलं करून घ्यायचं असतं ठिबकनं 1-2 तास, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ठिबकने डिकम्पोजर, कारण की त्याच्यामध्ये जीवाणू असतात आणि जीवाणूला हे ओलावा असल्याशिवाय ते जगू शकत नाहीत. तर याकरता आपण 2-3 तास ठिबक चालू करून ते डिकम्पोजरसाठी आपण त्यांना ठिबकमधून देऊ शकतो. तर चला तर मग आपला सेटअप चालू करणार आहोत आपण आता. तर ज्या शेतकऱ्यांकडे बॅटरी अवेलेबल नाही आहे त्यांनी असं एक 40 वॅटचं सोलर पॅनल त्यांच्याकडे असलं तर त्याला जो आपला 4 mmचा सर्व्हिस लाईन वायर आहे तो ॲल्युमिनियमचा, तो लावून तुम्ही 20 ते 30 फुटापर्यंत तो वायर लांबून चांगला त्याचा उपयोग घेऊ शकता. पण याला लहान वायर लावायचा नाही आहे, कारण की याचं ते एम्पियर DC असल्यामुळे ते लॉस होतात आणि चांगला पॉवर मिळत नाही. तर आपल्याला जाडाच वायर याला लावून घ्यायचा आहे, ॲल्युमिनियमचा लावला तरी चालतो. हे बघू शकता, म्हणजे पूर्ण फ्रीमध्ये जे आपल्याकडे असतं त्याचा उपयोग करायला आपण शेतकऱ्याला जास्त फोर्स करतो, कारण की फ्रीमध्ये मिळालेली वस्तू हे आपण उपयोग केलीच पाहिजे. तर आपल्या सेटअपकडे जाऊया आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण या फवारणीचा जो पंप असतो आपला, ज्याच्यात केमिकल आपण वापरलेलं नसतं, त्याच्यामधून पण आपण हे जे डिकम्पोजर बनलेलं आहे, आता याला 4 दिवस झालेले आहेत. गूळ आणि डिकम्पोजर कल्चर टाकून आणि ते ढवळून आपण चौथ्या दिवशी हा वापरत आहे. तर हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये जीवाणू तयार झालेले आहेत आणि याला आंबट वास पण आलेला आहे. तर समजायचं आपलं डिकम्पोजर तयार झालेलं आहे. तर आपण याला आपल्या सेपरेट मी टाकी घेतलेली आहे, त्यात कोणत्याच केमिकलचा वापर करत नाही. त्या टाकी हे द्रावण त्या टाकीमध्ये भरून आणि या पाईप थ्रू एक वाल आहे इकडे, तर या नळामधून आपण जे 16 mmचा नळ लावलेला होता तर त्या ठिकाणून पण आपण ते सोडू शकतो.
तुम्ही कोणती पद्धत वापरणार हे तुम्ही ठरवा, कारण की केमिकलचा यासाठी वापर करू नये पंपाचा. तर मी सेपरेट मोटर घेतलेली आहे, ही खूप स्वस्त पडते आणि हे ठिबकच्या जे शेडवर पाणी सोडायचं त्याच्या पण कामात येतं. तर आता आपण हा जो सोलर पॅनल आहे या पॅनलमधून आपण सप्लाय आणलेला आहे. तर हे बघू शकता डायरेक्ट पण हे चालू शकतं, हे बघू शकता. आणि डायरेक्ट हे मशीन तुम्ही बांधून घ्यायची आहे थोडी, तर हे बघू शकता तुम्ही डायरेक्ट पण हे चालतंय. हे असं पाणी आल्यानंतरच आपण या नळामध्ये आपण ते लावायचं असतं, पाणी आल्याशिवाय आपण ते लावू नये, पाणी फेकणार नाही. मशीन हे असं पूर्ण चेक केल्यानंतर आपण लावावं. तर बॅटरीचा यूज केला तरी बॅटरीचा पण यूज होऊ शकतो आणि सोलारचा केला तर सोलारचा यूज करू शकतो. आणि खराब बॅटरी मी कशी वापरतो ते पण तुम्हाला सांगतो. हे बघू शकता, पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह मी लावतो याला आणि निगेटिव्हला निगेटिव्ह लावून घेतो या पद्धतीनं. आणि हे जे आहे आपलं 16 mmचा हा नळ आहे आणि 16 mmचाच याला हे लावलेलं आहे. तर हे याच्यामध्ये असं पण चांगल्या रीतीनं लावून घ्यायचं आहे. आणि याचा सेटअप बसल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, याला ताराने पण बांधायचं असतं, तर तार पण आपण बांधून घेऊया. तर या ठिकाणी आपण ताराने याला बांधून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी पण बांधून घेतलेलं आहे. आणि याला खराब जे असते बॅटरी तेच आपण डायरेक्ट सोलर पॅनल सांग 1 तास लावली तरी चार्ज होते, जास्त लावायचं नाही, बॅटरी गरम होते, कारण की व्होल्टेज जास्त असतं पॅनलच्या. तर हे बघू शकता आता हे चालू झालेलं आहे. आपलं डिकम्पोजर हे माझा थोडा नळ हा लिकेज झालेला आहे, तरी काही हरकत नाही आहे, कारण की आपण तो नंतर दुरुस्त करून घेणार आहोत. आणि आपल्याला फक्त हे एक दाखवण्यापुरतंच मी सेटअप लावलेला आहे. मी तो नळ 16 mmचा थोडा लिकेज झाला आहे, तर त्याला मी रिपेअर करून घेऊन मगच आपण सोडावे आणि फिल्टरच्या पलीकडेच ते सोडावे, कारण की कचरं जे आहे ते ठिबकमध्ये जाणार नाही. आपलं जाणं चालू झालेलं आहे. फक्त शेतकरी मित्रांनो या ठिकाणाहून फिल्टर लावणं आवश्यकता आहे आणि या ठिकाणी जो वेळेस ही मशीन चालू करून पाणी येत नाही तोपर्यंत आपण याला कनेक्ट करायचं नाही आहे, नाहीतर पाणी जाणारच नाही आहे. कारण की या ठिकाणाहून पाणी या ठिकाणी आलं तर या पंपामध्ये एअर तयार होतो. हे बघू शकता तुम्ही, डिकम्पोजर आपलं चालू झालेलं आहे.
चला तर मग आपण आता आपल्या ठिबकद्वारे डायरेक्ट कसं जाते ते तर त्या ठिकाणाहून डायरेक्ट या ठिकाणी आलेलं आहे आणि आपल्याला ठिबकमध्ये काय परिणाम जाणवणार आता बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये जास्त मी आता डिकम्पोज सोडत असतो तर थोडा फेस आलेला आहे, पण याला फेस डिकम्पोज सोडल्यामुळे जसा गुळाला जसा आपण गुळ बनवताना जो फेस निघतो तसा याला फेस येतो आणि ते जीवाणू प्रॉपर त्याच्यामध्ये जगतात, काम करतात. आणि आपल्या तुतीचा तुम्ही शेंडा बघू शकता क्वालिटी कशी शेंडा, याचा शेंड्यावरूनच आपल्याला तुतीचं आरोग्य समजतं. आणि शेंड्यावर शेतकऱ्यांना जे काही पीक असतं शेतकऱ्याकडे, माझा अनुभव असं सांगतो की शेंड्यावरून माहीत पडते आपल्याला की पीक आपलं कसं कोणत्या पोझिशनमध्ये आहे ना त्याला काय आवश्यकता आहे. तर हे तुम्ही शेंड्याहून बरेचसे पिकामध्ये आपण ठरवू शकतो, तर तिथून नक्की त्याचा उपयोग करून घ्या. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच टेक्नॉलॉजीचे आणि मजुरीमध्ये बचत आणि चांगले उपयोग होणारे कमी खर्चात व्हिडिओ आम्ही टाकत असतो, ते तुम्ही नक्की पहा आणि तुमचा फायदा करून घ्या. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार.